झोपायचे का हे जुनी का?
एक दहा मिनिट बाहेर आले तर
याची स्पीड वाढते का?
नाही, बंद
बातमी
बस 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 जास्त माजी आमदार पोखरणाजी, पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले मध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित सहकारी मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की आजची पत्रकार परिषद प्रामुख्याने जे भाजपाने जो मॅनिफेस्टो जो काल चौदा तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्या जाहीरनामाच्या अनुषंगाने त्यातल्या ठळक बाबी आणि त्यातल्या असलेल्या महत्वाच्या गोष्टी संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत हा संदेश किंवा जाहीरनाम्याची अधिक माहिती पोहोचावी या अनुषंगाने आपल्या आपल्याला विनंती करण्यात आलेली आहे. आपल्याला कल्पना आहे सन्माननीय मोदी साहेबांनी या जाहीरनाम्याला संकल्पपत्र असं संबोधलेलं आहे. भाजपासाठी केवळ घोषणापत्र नाही, तर त्याला भाजप का संकल्प, मोदीजी की गॅरंटी असे नावही देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे मोदी साहेबांनी त्याला गॅरंटी या सगळ्या महत्वाच्या मुद्द्या संदर्भामध्ये देशाचा पंतप्रधान या नात्याने गॅरंटी या ठिकाणी दिलेली आहे. आणि आश्वासक व जाहीरनाम्याच्या पूर्ततेविषयी सुद्धा एकंदरीत जाहीरनामा महत्वाकांक्षा पूर्ण करणे हे या जाहीरनाम्याचं ध्येय आहे. सर्वसामान्यांना प्रतिष्ठा मिळवून द्यावी, त्यांच्या जगण्याचा मार्ग हा सुधारला पाहिजे, त्याचा दर्जा उंचावला पाहिजे, त्यांना विकासाची पुरी संधी मिळाली पाहिजे. आणि त्या अर्थाने पुन्हा केंद्रामध्ये पुन्हा एनडीए सरकार येईलच आणि त्या आल्यानंतर सरकार आल्यानंतर नवे.
पार्टीने एकशे चाळीस इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी पक्षाकडून त्या देशभरातून तब्बल पंधरा लाख सूचना या प्राप्त झाल्या. नमो ॲपवरून चार लाख सूचना या प्राप्त झाल्या आणि व्हिडिओ माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तब्बल दहा लाख सूचना या भाजपकडे प्राप्त झाल्या. म्हणजे खऱ्या अर्थाने देशवासियांनी देशासाठी देशासाठी तयार केलेला हा जाहीरनामा आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे हे लोकांनी तयार केलेला जाहीरनामा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांची इन्व्हॉल्वमेंट या जाहीरनाम्यामध्ये आहे, त्यामुळे लोकांचा लोकांसाठी असलेला हा जाहीरनामा आहे. हा जाहीरनामा प्रामुख्याने युवा वर्ग, शेतकरी, महिला व गरिबांसाठी समर्पित केलेला असा हा जाहीरनामा या ठिकाणी आहे. एक फोकस त्याच्यावर ठेवलेला आहे. कुठल्या कुठल्या वर्गावर त्यावर त्या लक्ष देण्यासाठी त्यांनी हा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने तरुणांसाठी भरती परीक्षा घेतली जाईल, तरुणांना सेवेत सामावून घेतलं जाईल, पारदर्शक पद्धतीने सरकारी भरती सुरू, पेपर फुटीला आळा हा त्याच्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत. अनेक वेळा आपण पाहतो की यू पी एस सीचा पेपर फुटला, एम पी एस सीचा पेपर फुटला, कुठे काही प्रॉब्लेम झाले, असे अनेक विषय आपण अनुभवलेले पाहिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये खूप रोष लोकांमध्ये निर्माण होतो. तरुणांमध्ये अभ्यास करतात, मेहनत करतात, अशा काही घटना घडल्या घडल्या तर खूप त्यांना मनस्ताप समोर जावं लागतं. आणि त्यामुळे पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया झाली पाहिजे आणि पेपर फुटीला आळा घालण्याच्या संदर्भात कायदा आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यावर उल्लेख केलेला आहे. त्यामुळे महत्त्वाची बाब आहे. स्टार स्टार्टअप इकोसिस्टम आणि फंडिंगचा विस्तार, स्टार्टअप स्टार्टअप ना त्यामध्ये मेंटॉरशिप, सरकारी खरेदीमध्ये स्टार्टअप्सना प्रोत्साहन, उत्पादन क्षेत्रामध्ये रोजगाराला अधिक संधी मिळावी आणि उच्च मूल्य सेवांसाठी ग्लोबल सेंटर्स उद्योजकाते उद्योजकतेच्या देण्यासंदर्भामध्ये एंटरप्रेनर्सला चालना देण्यासंदर्भामध्ये त्याचा उल्लेख आहे. मुद्रा कर्ज अंतर्गत कर्ज मर्यादा जी दहा लाख आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केंद्राकडून व महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येकी सहा हजार रुपये आता ते अशी एकूण बारा हजार रुपयांची वार्षिक आर्थिक मदत ही सुरूच राहणार आहे. अगोदर केंद्राचे सहा हजार, राज्य सरकारचे सहा हजार, दोन्ही मिळून बारा हजार रुपये किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा सुरूच राहील. पंतप्रधान पीक विमा योजना अधिक सक्षम केली जाईल, अधिक मजबूत केली जाईल आणि अधिक सोपी कशी करता येईल, ती आता क्लिष्ट आहे, ती कशी सोपी करता येईल याच्यावर सुद्धा जोर देण्यात आलेला आहे. प्रमुख पिकांच्या एम एस पी मध्ये दरवर्षी वाढ सुरू आहे. पुढेही बावीस पिकांच्या एम एस पी मध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. सिंचन सुविधांचा विस्तार, भाजीपाला उत्पादन आणि स्टोरेजसाठी सुद्धा नवीन क्लस्टर्स त्या ठिकाणी उभं करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. महिलांसाठी आतापर्यंत एक कोटी ग्रामीण महिलांना लखपती दीदी बनवले. पुढे तीन कोटी महिलांना लखपती दीदी बनवून त्यांना अधिक सक्षम करणार. महिला बचत गटांना सेवा क्षेत्राशी जोडले जाईल, म्हणजे सर्व्हिस सेक्टरशी जोडले जाईल. महिला बचत गटांची उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवली जातील. औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्रातील महिलांसाठी वसतिगृह बांधू, ज्यामध्ये शिशुगृह सारख्या मूलभूत सुविधा सुद्धा देण्याचा मनोदय त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. महिलांच्या बाबतीमध्ये ॲनिमिया, स्तनाचा कर्करोग, ऑस्टिओपोरोसिस, सर्वायकल कॅन्सर यांच्यासारख्या समस्येवर विशेष लक्ष देण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि विशेष मोहीम राबवून महिलांमधील गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग पूर्णपणे नाहीसा करण्याच्या बाबतीत सुद्धा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहाल की नारी शक्ती वंदन कायद्याची अंमलबजावणी ही कठोरपणे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका आहे. पोलीस ठाण्यामध्ये शक्ती डेस्क, महिला हेल्प डेस्क स्थापन ऑलरेडी करण्यात आलेलाच आहे, पण वेळेवर तपास आणि तक्रारीचे निराकरण करण्यासाठी त्याचा विस्तार केला जाईल. एमर्जन्सी रिस्पॉन्स सपोर्ट सिस्टम विस्तार करून आपत्कालीन हेल्पलाईन एकशे बाराची क्षमता सुद्धा वाढवण्यात येईल.
रेल्वेसाठी नवीन रेल्वे ट्रॅकचे बांधकाम, प्रवासी आणि माल वाहतूक क्षमता वाढवण्यासाठी रेल्वे नेटवर्कचा विस्तार, दरवर्षी पाच हजार किलोमीटर नवीन ट्रॅक जोडले जातील. आपल्यासाठी महत्त्वाची बाब आहे, दरवर्षी पाच हजार नवीन किलोमीटर ट्रॅक जोडले जातील. मराठवाड्याला नक्की त्यातून फायदा होणे अपेक्षित आहे. आम्ही खासदार म्हणून रेल्वे ट्रॅकचा विस्तार करण्यामध्ये मराठवाड्याचा अंतर्भाव अधिक कसा होईल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. तिकिटांची उपलब्धता वाढवून वेटिंग लिस्ट कमी करू. कवच ट्रेन सुरक्षा प्रणालीचा विस्तार आहे. तेराशेहून अधिक रेल्वे स्टेशनचा जागतिक दर्जाच्या मानकावर पुनर्विकास आपण पाहतोय की आपल्या जिल्ह्यात सुद्धा नांदेड आहे, मुदखेड आहे, इथे किनवटमध्ये आहे, असे अनेक रेल्वे स्टेशन्स आपल्याकडे नव्याने होऊ लागलेले आहेत आणि त्याचा दर्जासुद्धा अधिक चांगला करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर जागतिक दर्जाच्या वंदे भारत, अमृत भारत, नमो भारत ट्रेनचा विकास आणि निर्मिती हाही त्याचा एक महत्त्वाचा भाग आगामी काळात राहणार आहे. आधुनिक ट्रेनचा या नेटवर्कचा विस्तार हा अपेक्षित आहे. लांब पल्ल्याच्या आरामदायी प्रवासासाठी वंदे स्लीपर ट्रेनची सुरुवात आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्यावर भर आहे. मेट्रो ट्रेनचा नेटवर्कचा विस्तार त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे रेल्वे सिस्टममध्ये आमूलाग्र बदल करून नवीन रेल्वेज, अधिकचे ट्रॅक आणि अतिगलद जलद सेवा रेल्वेची करण्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाचा विषय आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर अनेक धर धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळांचा विकास हा अपेक्षित आहे. श्रीराम दर्शनासाठी जगभरातून येणाऱ्या कोट्यावधी भाविकांच्या सोयीसाठी अयोध्या नगरीचा सर्वांगीण विकास, प्रभू रामाच्या वारसाचे जतन आणि संवर्धन केले जाईल आणि रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या स्मरणार्थ रामायण उत्सव जगभरात साजरा करण्याचा मनोदय या ठिकाणी या ह्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर योग आणि आयुर्वेदाचा जगभर प्रचार प्रसार हाही भाग आहे. भारतातून बेकायदेशीरपणे नेण्यात आलेल्या भारतीय शिल्प आणि कलाकृती परत आणण्याचा सुद्धा मनोदय या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय सामाजिक हिताच्या योजना, विद्यमान कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्य अधिक लाभ मिळण्यासाठी त्याचा विस्तार केला जाईल. मोफत धान्य योजनेला पाच वर्ष मुदतवाढ देण्यात आली. आजही ती योजना चालू आहे, तिला पुढच्या पाच वर्ष मुदतवाढ देण्यात आली. त्याचबरोबर एक राष्ट्र एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन हा निर्धार जो प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला होता, त्याची एक समिती माजी राष्ट्रपती श्री कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, त्यांनी आपला अहवाल दिला, तो स्वीकृत झालेला आहे. त्यामुळे ती अंमलबजावणी सुद्धा ज्याचा उल्लेख आजच्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पंतप्रधानांनी केलेला आहे, तोही विषय कार्यान्वित करण्याच्या बाबतीमध्ये त्याचा उल्लेख आहे. भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्यासंदर्भात त्या ठिकाणी उल्लेख आहे. चंद्रयान मोहीम यशस्वी झाल्यानंतर आता गगनयान मोहीम मोहिमेअंतर्गत दोन हजार पंचवीस मध्ये अंतराळवीरांना अंतराळात पाठवले जाईल. आतापर्यंत ही म्हणजे कोणी त्याच्यामध्ये अंतराळवीर नसताना ते आपण चंद्रयान सोडलं होतं. आता यापुढे ॲस्ट्रॉनॉट्स त्यांना त्यात पाठवून ही यशस्वी पुढची मोहीम करण्याचा मनोदय आहे. जी ट्वेंटीच्या यशस्वी आयोजनानंतर दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद मिळवण्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. ऑलिम्पिक्सचा गेम सुद्धा करण्याचं हे केलेलं आहे. त्याचबरोबर भाजपाने मागील लोकसभा निवडणुकीत जी आश्वासनं दिली होती त्याचा उल्लेख मला करणं क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये राम मंदिर, किसान क्रेडिट कार्ड, एक लाखापर्यंतच्या कर्जावर शून्य टक्के व्याजाने टक्के व्याजदर, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार आर्थिक मदत, अभियांत्रिकी महाविद्यालयातील जागामध्ये वाढ, जमिनीच्या सर्व कागदपत्रांचे डिजिटायझेशन, सर्व घरामध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गरीब कुटुंबांना एल पी जी कनेक्शन, राष्ट्रीय महामार्गावर दुप्पट वाढ, पंच्याहत्तर नवीन वैद्यकीय महाविद्यालय, रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण, रेल्वे रुळांचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर, लघु सूक्ष्म आणि मध्यम उद्योगासाठी सिंगल विंडो सिस्टम, आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय, तीन तत्कालीन विरोधात तलाक तीन तीन तलाक विरोधात कायदा आदींचा समावेश त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे या निवडणुकीतही मोदीजींच्या गॅरंटीला उत्तम प्रतिसाद हा निश्चित मिळत आहे. गॅरंटी कोण देतो याला महत्व आहे. देशाचे पंतप्रधान ज्या अर्थी देशाला गॅरंटी देत आहेत त्याचा अर्थ गांभीर्याने लोकांना कळतंय की गॅरंटी ही रिवोक होणार नाही, ही गॅरंटी नक्की अंमल होईल, याबद्दल सामान्य माणसाला आणि म्हणून तिथं उल्लेख केला किती गोष्टीचा अंमल याच्यामध्ये आतापर्यंत करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मला मुद्दाम त्या ठिकाणी करायचा आहे. एकीकडे ज्यावेळेस मोदीजी म्हणतात अबकी बार चारसो पार, विकासाच्या मुद्द्यावर ज्या मतं मागितली जात आहे, त्यावेळेस दुसरीकडे केवळ अपप्रचार आणि गैरसमज निर्माण करण्यासाठी सुद्धा विरोधी पक्ष हा प्रयत्न करत आहे. एक मोठा अपप्रचार असा केला जात आहे की संविधान बदलण्यासाठी चारसो पारचा नारा हा दिला जात आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, परवा पंतप्रधानांनी स्वतः नागपूरमध्ये कन्हानमध्ये झालेल्या सभेमध्ये याचा उच्चार केलेला आहे की आम्ही असा कुठलाही कॉन्स्टिट्युशनल चेंज करणार नाही, संविधानामध्ये कुठलाही असा बदल करणार नाही. आणि त्याला त्यांनी अजून एक दुजोरा देत असताना सांगितलं की सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, सर सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलंय केंद्र सरकारकडे किती बहुमत असलं तरी संविधानाच्या मूळ गाभ्याला बदलता येणार नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा सर्वांनाच मान्य आहे आणि भाजपनी सुद्धा कधीही संविधानामध्ये बदल करण्याचा विषयच उद्भवत नाही अशा प्रकारचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे मला वाटते की हा विषय महत्त्वाचा आहे. कोणाची आरक्षण रद्द होणार नाहीत, संविधानाने दिलेली आरक्षण आहेत एस सी एस टीच्या बाबतीत. तर मुळात या सगळ्या गोष्टीचा उल्लेख यासाठी करतोय, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून जो अपप्रचार सुरू आहे त्या बाबतीमध्ये खुलासा मुद्दा मी या ठिकाणी करतो. त्यामुळे मला वाटतं की आजचा जो मूड ऑफ the nation आहे तो मोदी साहेबांच्या बाजूने आहे, भाजपच्या बाजूने आहे आणि निश्चितच चारसो पार करून आगामी सरकार हे भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षाचं निश्चित देशात स्थापित होईल अशा प्रकारची परिस्थिती निश्चित आहे. हा माझा या ठिकाणी सांगण्याचा हेतू आहे. सांगा अजून काय असेल तर. तुमचं माझं निवेदन मी पूर्ण केलेलं आहे. एक एक प्रश्न आपण घेऊ, काय असतील तर.
सर, एक माझा प्रश्न आहे की अमित शहा साहेबांनी नरसीच्या सभेत सांगितलं होतं की देश का मौसम अच्छा है, मगर नांदेड का मौ-
येस, एक एक मिनट, एक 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 मैं बात करता हूँ, एक एक बात करता हूँ मैं आपसे पहले.
नांदेड का मौसम बिगड़ा है, तर आपलं काय मत आहे त्यावर?
हाँ, हे बघ, असं आहे की काहीतरी विपर्यास करायचा विधानांचा आणि त्याचा फायदा उचलायचा प्रयत्न काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसच्या लोकांकडून अपप्रचार केला जात आहे. विषय त्या दिवशी पाऊस पडत होता आणि म्हणून नांदेडला सुद्धा सायंकाळी पाऊस पडायची शक्यता होती आणि म्हणून त्या संदर्भात त्यांनी केलं की मौसम नांदेड का बिगडा म्हणजे खरंच मौसम त्या दिवशी पाऊस पडण्यासारखा होता. राजकीय मौसम अच्छा है.
आणि सर, मराठा आरक्षणावरून
हाँ, आप बोलिए, आप बोलिए.
मराठा आरक्षण का जो मुद्दा है, आपने कई बार कहा था कि ये केंद्र सरकार के अधीन आता है और वो पचास परसेंट की जब तक लिमिट नहीं हटेगी तब तक मराठा समाज को आरक्षण पक्का नहीं मिलेगा. तो इसमें घोषणा पत्र में उसकी लिमिट हटाने का कोई जिक्र है?
देखिए, मैं इस बात पर खुलासा करना चाहूंगा पहली बात तो ये है कि सुप्रीम कोर्ट ने आरक्षण के बारे में कहा है कि देश का आरक्षण पचास परसेंट के ऊपर पहले नहीं जा सकता है और गया तो अपवादात्मक परिस्थिति में, एक्सेप्शनल सर्कमस्टेंसेस में मराठा आरक्षण देना है तो कुछ चीज़ों का कंप्लायंस करना पड़ेगा. कुछ चीज़ों मतलब मराठा समाज कितना बैकवर्ड है, कितना एजुकेशन के बारे में प्रॉब्लम है, गरीबी है, समस्याएं हैं, ये सब का अगर उसमें अंतर्भाव करके उस मामले को अगर मान लिया जाता है तो पचास परसेंट के ऊपर भी जा सकता है. ये इसका पहला मतलब है. दूसरा मतलब ये है कि न्यायमूर्ति शुक्रे, जिसकी अध्यक्षता में समिति एकनाथ शिंदे जी ने स्थापित की थी, उन्होंने सुप्रीम कोर्ट का पहला फैसला जो आया था उसको खारिज करने के लिए कई उसमें उदाहरण दे के ये बताया है. जो रिपोर्ट उन्होंने पेश की है उस रिपोर्ट को पेश करने के बाद में इसमें ये साफ उन्होंने कहा है कि मराठा समाज फलाने फलाने रीजन के कारण बैकवर्ड है और इसलिए मराठा समाज को आरक्षण देना चाहिए. ये शुक्रे समिति का रिसेंट अहवाल आ गया और उस अहवाल के तहत मराठा समाज को दस परसेंट आरक्षण देने का फैसला राज्य के कैबिनेट ने पारित किया. कानून में उसकी तब्दीली हुई है और उसका अभी अमल शुरू है, ये मुझे कहना है.
सर, मराठा आरक्षणासंदर्भात गावबंदीचे आदेश म्हणजे व घटना घडत आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत, त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की गुन्हे दाखल करू. एक कोंड्याचा गुन्हा दाखल केल्यानंतर ही घटना पुन्हा पुन्हा घडत आहे, पण गुन्हे दाखल होत नाही.
मला त्याच्यावर एवढं सांगायचं आहे की मला फक्त एकाच प्रसंगाला मी समोर गेलो असताना त्यातून सुद्धा आम्ही कुठल्याही तक्रारी केलेल्या नाहीत आणि मीडियाने मला ताबडतोब, मी ज्यावेळेस याला गेलो तुमचं कामठ्याला, मला मीडियाचे प्रतिनिधी भेटले, त्यांनी मला विचारलं की तुम्ही गुन्हे दाखल करणार का? मी त्यांना हे सांगितलं, मी मागे गुन्हे दाखल केले नाही, आजही कर, करणार नाही आणि पुढे सुद्धा करणार नाही. मी स्पष्ट बोललो. पोलिसांनी सुमोटो, आपल्याला कल्पना आहे की जिल्ह्यामध्ये कलेक्टर्सनी सर्वांना इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, निवडणूक आयोगाचे काही कायदा सुव्यवस्थेबद्दल काही कंप्लायन्सेस आहेत आणि ज्या ठिकाणी पोलीस कारवाई करत आहे ती प्युअरली निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शनच्या आधारे ते कारवाई होत आहेत. आमच्या देशाची काही संबंध नाही.
सर, पण समाजाच्या रोषाला आपल्यासह उमेदवारांना सामोरे जावं लागेल.
समाजाचा रोष नाहीये. मला मुद्दाम स्पष्ट केलं पाहिजे, समाजातल्या अनेक मान्यवरांना मी भेटलेलो आहे, तरुणांना भेटलेलो आहे. हे जे वास्तव तुम्हाला सांगितलंय ते त्यांना समजून सांगितलं आहे. दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. काही गोष्टी सगळ्या सोयऱ्यांचा विषय जो आहे त्याच्यावर आपल्याकडे काही ऑब्जेक्शन्स प्राप्त झालेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की हे आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावर सुनवाई होईल आणि सुनावणी घेऊन त्याच्यावर ऑब्जेक्शन्सवर निर्णय घेतला जाईल. आचारसंहिता संपल्यानंतरची गोष्टी आहेत, त्यानंतरचा विषय हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत नंतर घेतला जाईल. आणि ज्यांच्याकडे दाखले आहेत त्या दाखल्याच्या बाबतीमध्ये त्यांना ओबी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, त्यामुळे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. हे सांगितल्यानंतर बऱ्याचशा लोकांचं समाधान होत आहे आणि जरांगेंनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. माझी त्यांची भेट झालेली आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आम्हाला कोणाचं समर्थनही नाही, कोणाचा विरोधही नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे काही लोक ज्यांना मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न इथून सुरू आहे, त्यांची इच्छा याच्यामध्ये आंदोलनामध्ये त्याचा त्याचा उपयोग राजकीय फायद्यासाठी घेण्याचा प्रयत्न काही घटकांकडून होत आहे. सामान्य कार्यकर्ता जो मराठा समाजाशी निगडीत आहे त्याचा आणि त्या घटनेचा काही संबंध नाही.
प्रचार करणे हा सर्व पक्षाचा अधिकार आहे असं सांगितलं सरांनी, आणि वारंवार अशा घटना घडत आहेत आजही.
हो,
नाही नाही आपल्याला टार्गेट करण्याचा तर प्रयत्न नाही, कारण महाराष्ट्रात इतर घटना घडत नाहीत, पण नांदेड
मला टार्गेट नेहमीच केलं जातं, नवीन काय आहे? दर पाच वर्षात टार्गेट मी असतोच. या निवडणुकीत प्रतापरावांपेक्षा मलाच टार्गेट जास्त आहे.
हा, हे हे हेच हेच
हा बोलिये.
सर, लोकलपर्यंत बोलतो मी, नांदेडपर्यंत बोलतो, नांदेडची हद्दीपर्यंत. जोपर्यंत अशोकराव काँग्रेस पक्षात होता तोपर्यंत अशोकरावचा अन्य पक्षाबरोबर मुस्लिम समाजामध्ये सुद्धा एक मोठा स्थान होतं. आता लोकसभाचा इलेक्शन लागलेला आहे, मुस्लिम समाजाचे मतदार सुद्धा इथे जास्तीचे आहे, हे सुद्धा आपल्याला सुद्धा जाणीव आहे. तर आता आपण पक्षांतर केल्यानंतर मुस्लिम समाजामध्ये आपल्याबद्दल विशेषतः पक्ष सोडून आपल्याबद्दल बोलतो, नाव घेऊन बोलतो अशोकराव चव्हाणबद्दल एक रोष आहे, एक राग आहे, तो काहीतरी कमी होईल का आणि ते मतदार आपल्याकडे किंवा आपल्या पक्षाकडे वळतील का? एवढा एक मार्गदर्शन करा.
मुस्लिम समाजाचा माझ्यावर कुठलाही रोष नाही. कदाचित काही लोकांना आपण म्हणल्याप्रमाणे असं वाटत असेल, हा भाग वेगळा, परंतु मुस्लिम समाजाचा सुद्धा माझे संबंध जे अगोदर होते तेच आज आहेत आणि मी त्यांच्या बरोबर आहे. त्यांना त्यांच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. त्यांच्याही समस्या सोडवण्याबद्दल मी कटिबद्ध आहे, हे मी भाजपचा खासदार असताना सुद्धा जाहीरपणे सांगतो.
सर, आधार कार्ड को पैन कार्ड से जोड़ा गया है, बैंक से जोड़ा गया है, राशन कार्ड से जोड़ा गया है, तो ये अलग अलग आरोग्य जो बनाया जा रहा है कार्ड, उसकी जरूरत क्यों पड़ रही है? क्योंकि आपने अभी बताया आयुष्मान भारत का पाँच लाख में उसका उपचार है, लेकिन इसमें कोई उपचार नहीं है।
देखिए, गरीबों की योजनाओं का दुरुपयोग नहीं होना चाहिए. जिसको मुफ्त धान्य मिलना चाहिए, अनाज मिलना चाहिए, उसी को मिलना चाहिए. अगर उसका दुरुपयोग होता है तो सही आदमी को अगर मिलता नहीं होगा तो ये सही गलत होगा. इसलिए आधार कार्ड के जरिए जो सही आदमी एनरोल्ड है, जो पात्र है, उसी को मिलना चाहिए, यही मकसद है उसका.
सर, मोदीजींची सभा होणार आहे.
मोदी साहेबांची सभा वीस तारखेला नांदेड आणि परभणी घेण्याचं आयोजित करण्यात आलेलं आहे.
सर, आ, आपके भाजपा आपके भाजपा में आने से
एक एक मिनिट, हा एक एक मिनिट, एक मिनिट पीछे, हाँ बोलिए.
असे आता किती टक्के होतील याचं आज बाकी कोणीच कुठलाही पक्ष करू शकत नाही, परंतु मला ही खात्री आहे की माझ्या बरोबर मला साथ देणारा जो वर्ग काँग्रेसमधून माझ्यासोबत आलेला आहे ते आणि प्रतापरावांना म्हणजे भाजपची असलेली मतं एकूण जर गोळाबारी बेरीज केली तर प्रतापराव चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी मला खात्री आहे.
सर, आपके भाजपा में आने से महाराष्ट्र और मराठवाड़ा की सीटों में कितन, कितना फर्क पड़ेगा और भाजपा को कितनी अपेक्षा है आप?
हाँ, बोलिए बोलिए. देखिए, मैं भाजपा का कार्यकर्ता हूं. मेरे आने से कितना फायदा होगा नहीं होगा ये तो नहीं बोल सकता हूं मैं. प्रधानमंत्री जी का नेतृत्व ही देश के सर्वत्र सबसे बड़ा नेतृत्व है. उन्हीं का जो परफॉर्मेंस है, उन्हीं की गारंटी जो है, उन्हीं की जो छवि है, उसी के ऊपर भाजपा का परफॉर्मेंस, भाजपा की मिनिस्ट्री, स्टेबल गवर्नमेंट जो दी है, उसमें उसी उन्हीं के नाम पर वोट्स मिलेंगे. हम तो इसमें छोटे कार्यकर्ते, जितना हमसे बनता है पूरी कोशिश करेंगे और सीट जिताने के लिए पूरा प्रयास करेंगे.
सर, ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात जे बोलत होतात की सत्तर वर्षाची अट ठेवलेली आहे, मुळात घटनेमध्ये अ, ज्येष्ठ नागरिकांची व्याख्या साठ वर्षाची आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा तीव्र नाराजी आहे या ज्या काही अटी आहेत.
असं आहे की योजनेची सुरुवात आहे. जास्त जे म्हणजे व्यक्तीला जे आजार होतात ते नॉर्मली सेव्हन्टीच्या वरच होतात असं एक जनरल ऑब्झर्वेशन आहे. भविष्यामध्ये वाटलं की हे अजून एक्सटेंड करायची गरज असेल तर परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घेता येईल. येस.
सर, भिंगेंनी काल काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
भिंगेंचा हा पाचवा पक्ष असा आज पेपरला बातमी आहे, तर त्यांना मी शुभेच्छा देतो. मला काळजी हनुमंतरावची जास्त लागलेली आहे.
सर सर आता तुम्ही असं म्हणाला की अ, दरवेळेला तुम्ही टार्गेट असता, आता सुद्धा प्रताप खासदारांपेक्षा तुम्ही जास्त टार्गेटेड आहात. पहिला प्रश्न की तुम्ही का टार्गेटेड आहात? तुम्हीच निवडणूक लढवत आहात का? खरे कॅन्डिडेट तुम्हीच आहात का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, काँग्रेसकडून जो सध्या आरोप होतोय की ईडीमुळे तुम्ही गेलेला आहात, त्याच्याबद्दल तुम्ही.
मला ईडी, सीडी, बीडी काही फरक पडत नाही, ऐकून घ्या तुम्ही. इतके वर्ष मी काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. या पक्षामध्ये येत असताना मला जे जे मी काँग्रेसची अवस्था पाहतोय गेल्या काही दोन तीन वर्षामध्ये, आज फार दुरावस्था आहे. काँग्रेसचं नेतृत्व राज्यातलं फार कमकुवत आणि कमजोर आहे. तिकीट वाटपामध्ये काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाला केवळ